दक्षिण सोलापूर तालुक्यात कुसूर नावाचं गाव आहे. गाव तसं शांत, कधी बातम्यांमध्ये नसणार, पण हेच गाव मागच्या दोन दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. या गावात तेवीस मेच्या सकाळी प्रचंड गडबड होती. गावातले कित्येक जण एका घराजवळ जमले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं, डोक्यात वेगवेगळे विचार सुरू होते. सगळेजण एका नऊ वर्षांच्या मुलीचा शोध घेत होते. शेतातल्या वस्तीवर राहणारं कोठे कुटुंब, याच कोठे कुटुंबातली मुलगी रात्री आजोबा रेवणसिद्ध कोठे यांच्याजवळ झोपली. पण सकाळी आजोबा झोपेतून उठले तेव्हा त्यांना आपली नात कुठंच दिसली नाही. मग सुरू झाला तिचा शोध, जो थांबला एका मृतदेहापाशी. या चिमुकलीची हत्या तिच्या बापानेच केल्याचं समोर आलं. लोकांना प्रचंड मोठा धक्का बसला, पण हा धक्का सामान्य वाटावा अशी माहिती पुढे आली, ज्यामुळं फक्त बाप आणि मुलीचंच नाही तर आई आणि मुलाच्या नात्यालाही हादरा बसला. मुलीचा खून तिच्या बापानेच केला होता, स्वतःच्या आईसोबतचे संबंध लपवण्यासाठी. फक्त एखादी क्राईम स्टोरी न ठरता महाराष्ट्रालाच धक्का देणारे हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. चोवीस मेला सकाळी सगळीकडे बातमी आली. सोलापुरात एका बापाने आपल्या पोटच्या मुलीला संपवलं आणि शेतात पुरलं. पण त्या बातमीच्या आधी बऱ्याच घडामोडी घडून गेल्या होत्या. ओगसिद्ध रेवणसिद्ध कोठे, चौतीस वर्षांचा इसम, त्याला एक मुलगा आणि तीन मुली. त्याची पत्नी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल होती, तर एक मुलगा आणि दोन मुली आजोळी होते. पण त्याची नऊ वर्षांची मुलगी मात्र त्याच्या घरी होती. तेवीस मेच्या मध्यरात्री ती आजोबांजवळ झोपली, पण सकाळी ती सापडलीच नाही. लागलीच याबद्दलची बातमी सगळ्या गावात पसरली आणि यानंतर गावकरी तिच्या शोधासाठी धावले. यात गावच्या पोलीस पाटलांचाही समावेश होता. त्यांनी शेतात आणि आजूबाजूच्या भागात शोध घेतला तेव्हा त्यांना घराशेजारी एक खड्डा दिसला. पत्र्याच्या शेडच्या बांधकामासमोर हा खड्डा खोदलेला होता, पण त्याच्या आजूबाजूला माती होती आणि त्या खड्ड्याजवळ जाणारे छोट्या पावलांचे ठसेही होते. खड्डा आत्ताच खणला आहे आणि मग बुजवलाय असं वाटत होतं. खड्ड्यापासून परत येणारे पावलांचे ठसे मात्र नव्हते. गावकऱ्यांनी आणि पोलीस पाटलांनी याची माहिती मंद्रुप पोलीस स्टेशनला दिली. पोलीस आले, त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. सोबतच त्यांनी तो संशयास्पद खड्डाही उकरला. खड्डा उकरण्याचं काम जेव्हा पूर्ण झालं तेव्हा तिथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला धक्का बसला, कारण या खड्ड्यात मृतदेह होता ओगसिद्धच्या नऊ वर्षांच्या मुलीचा, श्रावणीचा. तिच्या अंगावर शाळेचा गणवेश होता. पावसामुळे अंगाला माती लागली होती. नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली आणि श्रावणीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. या सगळ्यात मुलीला खड्ड्यात कुणी पुरलं हा प्रश्न होताच. याची चौकशी गावकऱ्यांनीही केली. तेव्हा ओगसिद्धनं आपणच मुलीची हत्या करून तिचा मृतदेह खड्ड्यात पुरल्याचं सांगितलं. हीच गोष्ट त्यानं पोलिसांच्या समोरही कबूल केली. त्याआधी मुलीला फिट आल्याचं नाटकही केलं, पण त्याचा हा बनाव पोलिसांसमोर टिकला नाही. मुलीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिचा गळा आवळून खून झाल्याचं स्पष्ट झालं, पण तिच्यावर अत्याचार झाले का अशी शंकाही पुढे आली. त्यामुळे या नऊ वर्षांच्या मुलीचे स्वॅब घेण्यात आले असून तिचा विसेराही राखून ठेवला आहे. याबद्दल अहवाल आल्यानंतर तिच्यासोबत त्या रात्री नेमकं काय घडलं याची माहिती समोर येणार आहे. पण प्राथमिक तपासातून तरी हेच समोर आलंय की आपली मुलगी आजोबांजवळ झोपलेली असताना ओगसिद्धनं तिला नेलं आणि गळा दाबून खून केल्यानंतर आपल्याच मुलीचा मृतदेह पुरला. पण सकाळी जेव्हा नातलग आणि गावकऱ्यांनी चौकशी केली तेव्हा मात्र हे सगळं आपणच केलं अशी कबुली त्याने दिली. नऊ वर्षांची मुलगी गेली कुठं या प्रश्नाचं धक्कादायक उत्तर मिळालं होतं. पण आणखी एक धक्कादायक प्रश्न बाकी होता. ओगसिद्ध कोठेनं आपल्या मुलीची हत्या का केली? माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार ओगसिद्ध हा भांडखोर असल्यानं त्याची बायको वनिता सहा महिन्यांपासून माहेरी राहत होती. काही दिवसांपूर्वी सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिच्यावर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाली. त्यानंतर ती हॉस्पिटलमध्येच होती. तिच्यावर उपचार सुरू असल्यानं तिच्या नवऱ्यानं आपल्याच पोटच्या मुलीला मारून खड्ड्यात पुरलं होतं याबद्दलची माहिती तिला देण्यात आली नाही. यामुळं तिला शनिवारपर्यंत आपल्या मुलीबद्दल काहीही माहिती नव्हतं. पण शनिवारी तिला हे सगळं सांगण्यात आलं. ती पुन्हा सासरी आली, पोलिसांनाही भेटली आणि तिनं काही धक्कादायक आरोप केले. तिच्या आरोपांमधून हादरवून टाकणारी माहिती समोर आली. या माहितीनुसार ओगसिद्ध कोठे याचे आपल्याच आईसोबत अनैतिक संबंध होते. ही गोष्ट सगळ्यांसमोर आली तर आपली आणि आपल्या कुटुंबाची बदनामी होईल याची भीती त्याला होती. त्याच्या मुलीनं त्याला आणि त्याच्या आईला आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं होतं अशी माहिती त्याच्या बायकोनं दिली. हे घडलं होतं साधारण दोन वर्षांपूर्वी. आपल्या मुलीनं आपल्याला अशा अवस्थेत पाहिल्यानं याची चर्चा गावभर होईल, यामुळं आपली आणि आपल्या कुटुंबाची बदनामी होईल याची भीती ओगसिद्धला वाटत होती. त्यामुळं त्यानं आपल्या मुलीला बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी भयानक होती की यात तेव्हा सात वर्षांची असलेली ही मुलगी बेशुद्ध पडली होती. त्यानंतर तिनं आपण काय पाहिलं, आपल्याला वडिलांनी का मारलं याबद्दल आपल्या आईला सांगितलं. जेव्हा वनितानं ओगसिद्धला याचा जाब विचारला तेव्हा त्यानं तिलाही मारहाण केली. त्यानंतर तो वनिताला धमकावत सुद्धा होता असा आरोप वनितानं केला आहे. सहा महिन्यांपूर्वी वनिता आपल्या मुलांना घेऊन माहेरी गेली. तो ऑपरेशन होतं त्यावेळी नऊ वर्षांची श्रावणी वडिलांच्या घरी आली होती. रात्री ती आजोबांजवळ झोपली, पण ओगसिद्धनं तिला आपल्याकडे नेलं आणि त्यानंतर तिचा खून केला. वनिता घरी नसल्याची संधी साधत ओगसिद्धनं श्रावणीची हत्या केली का की या सगळ्यात आणखी काही घडून गेलं होतं याबद्दलची माहिती आता तपासात समोर येण्याची शक्यता आहे. कारण दोन वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेमुळं ओगसिद्धनं मुलीची हत्या करण्यासाठी आत्ताचीच वेळ का निवडली याबद्दल प्रश्न आहेतच. आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे ओगसिद्धच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दोन वर्षांपूर्वी त्यांना आपल्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी मुलगी बेशुद्ध सुद्धा पडली होती. त्यामुळं आता श्रावणीसोबत मृत्यूआधी काय घडलं याचीही तपासणी होणार आहे. मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक हत्या आणि दोनशे अडतीस नुसार ओगसिद्ध कोठेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी फिर्याद नोंदवली आहे. पण इतक्या विचित्र प्रकारच्या अनैतिक संबंधांबद्दल आणखी काही खुलासे समोर येणार का? या सगळ्या प्रकरणात कुठला वेगळाच ट्विस्ट येणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तोवर कुसूर गावात शांतता आहे आणि अनामिक भीती सुद्धा.